नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development. Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. शेजारच्या शेतातील आग जनावरांच्या कोट्यापर्यंत पोहोचल्याने पाच बैल ठार, शेतकऱ्याचे सात लाखाचे नुकसान, शेतीचे साहित्य सुद्धा जळाले. मिरासे खोपडी दारव्हा येथील घटना. शेती शेजारील दुसऱ्या शेतकऱ्याने स्वतःच्या शेतात कचरा जाळण्याकरिता आग लावली, परंतु शेजारी असणाऱ्या शेतकऱ्याच्या गोठ्यात ती आग पोहोचून पाच बैल जळून मृत्युमुखी पडले. तर याच गोठ्यात शेती व्यवसायाकरिता लागणारे साहित्य सुद्धा जळून खाक झाल्याने मिरासे खोपडी दारव्हा येथील शेतकऱ्याचे सात लाखाचे नुकसान झाले आहे. अमीन खान शारीफ खान, राहणार बाराभाई मोहल्ला, दारव्हा या शेतकऱ्याची खोपडी मिरासे येथे सहा एकर शेती आहे. या शेतीमध्ये विहिरीजवळ कोठा बांधून आहे. या गोठ्यात पाच बैल बांधून होते. तसेच साठ पाईप, स्प्रिंकल सेट, पन्नास फूट पाईप व शेती उपयोगी सामान याच गोठ्यात होते. सायंकाळच्या दरम्यान अमीन खान शेतीकडे गेले असता त्यांना त्यांच्या गोठ्यातून आगीचे धूर दृष्टीस पडले. त्यांनी जवळून बघितले असता पाच बैल व शेती उपयोगी सामान जळाले. त्यांच्या शेजारी रमेश हिरा पवार यांचे शेत आहे. त्यांनी धुऱ्याला आग लागली हो- लावली होती. या आगीचे लोण अमीन खान यांच्या शेतातील कोट्यापर्यंत पोहोचली. त्यामुळे रमेश हिरा पवार यांच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारची तक्रार पोलीस स्टेशन दारव्हाला अमीन खान यांनी केली आहे. दारव्हा पोलिसांनी रमेश पवार यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. पुढील तपास दारव्हा पोलीस करीत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.